चला, सर्वात पहिल्यांदा डोळे शांत मिटून घ्यायचे आहेत. एक सहज आसन सुखासनामध्ये बसायचं आहे आणि प्रथम हात जोडून आपल्याला प्रोटेक्टिव्ह लेअरची प्रार्थना करायची आहे. आपल्या भोवती सुवर्ण रंगामध्ये एक अंडाकृती कवच निर्माण करून घेऊयात. चला, श्वासाकडे लक्ष ठेवायचं आहे. आपण आता प्रोटेक्शन लेअर करून घेणार आहोत प्रथम आणि मग एनर्जी कनेक्शनची प्रेयर करणार आहोत. श्वासाकडे लक्ष द्या. श्वास येत आहे आणि श्वास बाहेर पडत आहे. आपल्या भोवती आपण एक प्रोटेक्शन लेअर करून घेत आहोत. पूर्ण अंडाकृती शेल आपण तयार करून घेत आहोत, गोल्डन शेल, ज्यामध्ये आपलं पूर्ण घर समाविष्ट झालेलं आहे. आपण आता जिथे meditation करत आहोत ती पूर्ण जागा एका अंडाकृती मोठ्या शेलमध्ये आहे, कवचामध्ये आहे. आणि या गोल्डन कवचामधून फक्त आपल्याला हवी तीच ऊर्जा येत आहे, हवी ती इन्फॉर्मेशन येत आहे, हवे ते विचार आणि हवे ते इमोशन्स, सर्व काही आपल्या भल्यासाठीच येत आहे. बाकी नको त्या गोष्टी सर्व कवचाबाहेरच थडकत आहे. कोणाचाही निगेटिव्ह ऊर्जेचा, निगेटिव्ह शक्तींचा, नको त्या विचारांचा आणि भावनांचा शिरकाव बाहेरच थांबलेला आहे. पूर्ण भरभक्कम कवच असं आपल्या भोवती तयार झालं आहे. आपण आता परम ऊर्जेला, हायर सेल्फला, परम परम ऊर्जेला कनेक्ट होतोय. अस्तित्वातल्या हायर ऊर्जेला कनेक्ट होत आहोत, जेथून येणार आहे फक्त आपल्यासाठीचे व्हायब्रेशन, आपल्या चांगल्यासाठीचे व्हायब्रेशन्स, फ्रिक्वेन्सी, ऊर्जा आणि माहिती. आपल्या स्वतःमधून कुठलेही विचार, भावना येणाऱ्या ऊर्जेला डिस्टॉर्शन करत नाही, तर सर्व काही चांगले चालू आहे. आपल्या घरातल्या व्यक्तींपासूनही, घरामधूनही चांगलेच व्हायब्रेशन येत आहेत. निगेटिव्ह सगळं या कवचाबाहेर फेकून गेलेलं आहे, फेकून टाकलेलं आहे. पवित्र लाईट, पवित्र प्रकाश, पवित्र माहिती येत आहे.
चला, आता आपल्याला water affirmations आणि vertex water therapy करायची आहे. मोठं भांडं, मोठी पळी घेऊयात. हे मंत्रमुग्ध अमृतमय जल घरातल्या सगळ्यांना द्यायचं आहे. चमच्याने पाणी सुरुवातीला क्लॉकवाईज घड्याळाच्या काट्याच्या दिशेने अफर्मेशन देत देत भरायचं आहे. भर भर भरभर फिरवायचं आहे. चमच्याने ढवळायचं आहे आणि मधून उलट्या दिशेने, घड्याळाच्या उलट्या दिशेने फिरवायचं आहे. असं फक्त एकदाच क्लॉकवाईज आणि एकदाच अँटी क्लॉकवाईज फिरवत फिरवत.
अफर्मेशन दिलेलं घृणायुक्त पाणी प्रथम लगेच आपण प्राशन करून घ्यायचं आहे. तो पुरा पोटामध्ये गेला पाहिजे. चला, हे अमृतमय जला धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तू माझ्या जीवनात किमया करत आहेस. घरातील सर्वांचे हृदय प्रेमाने झोपत आहे, प्रेमाने परिपूर्ण भरलेले आहे. माझे प्रेम ते वृद्धिंगत करत आहे. दिवसेंदिवस आम्ही सर्वजण प्रत्येक क्षण आणि क्षण निरोगी, निरामय, नित्यानंदी अवस्थेत घालवत आहोत. सर्व मनासारखे घडत आहे, मनाला हवे ते मिळत आहे, त्यामुळे परमानंद मिळू लागला आहे. सुख, शांती, सर्व यश मिळत आहे. आमची आध्यात्मिक उन्नती होत आहे. पूर्णपणे आत्म्याचा विकास होत आहे. आम्ही सर्वजण वरच्या आयामात, हायर डायमेन्शन मध्ये जाण्यासाठी सिद्ध झालो आहोत. आमची सर्वांची फ्री will साक्षात उतरली आहे. माझं शरीर पूर्णपणे शुद्ध झाले आहे. घरातील सर्वांचे हे अमृतमय जल पिल्याने सर्व पूर्वीचे पॅटर्न्स डिझॉल्व्ह होत आहेत. नकारात्मक फीलिंग्स, इमोशन्स सर्व डिझॉल्व्ह झाले आहे. आमच्या शरीराचे सातही लेयर शुद्ध झाले आहेत, हील झाले आहेत.
पूर्ण sat sharir आमचे पूर्णपणे हील झाले आहेत, क्लीन झाले आहेत आणि एक एक लेअर आता डिझॉल्व्ह होत चालला आहे. पृथ्वी बरोबर आमचाही वरच्या आयामात प्रवेश झाला आहे. आम्हाला हव्या असलेल्या आयामामध्ये प्रवेश झाला आहे. पूर्ण शरीर प्रकाशमय, प्रेममय ऊर्जेने भरले आहे. पूर्ण शरीर प्रकाशमय, प्रेममय भरलेले आहे. प्रेमाचा पाझर फुटत आहे. हे अमृतमय जला धन्यवाद, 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 खूप खूप धन्यवाद. माझ्या जीवनात, घरातील सर्वांच्या जीवनात क्रांती केलीस. धन्य तू, धन्य मी. चला
श्वास येत आहे
आता आपल्याला bhastrika करून omkar म्हणायचे आहे.
आणि श्वास जात आहे. सुरुवातीला 2 मिनिटं आता श्वास भर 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 जोरात नाकाने बाहेर सोडायचा आहे.
शरीर शुद्धीसाठी 2 मिनिटं bhastrika करायची आहे.
अगदी लागोपाठ सोडायचा आहे, गॅप ठेवायचा नाहीये.
त्या
संपूर्ण पोटातून श्वास बाहेर आला पाहिजे. पूर्ण 2 मिनिटं चालू राहू द्यात.
सर्व पॅटर्न डिझॉल्व्ह झाले आहेत. सर्व टॉक्सिक, सर्व निगेटिव्हिटी दूर झाली आहे.
खूप पॉवरफुल प्रोसेस होत आहे.
हा श्वास बाहेर जात असताना पूर्ण टॉक्झिन्स बाहेर पडले आहेत शरीरातून. सर्व मनातील इमोशन्समधील पॅटर्न्स बाहेर पडले आहेत, डिझॉल्व्ह झाले आहेत. आपले सर्व आधीचे विश्वास पूर्णपणे विरघळून गेले आहेत.
तुमचं श्वास बाहेर फेकणं
सुंदर पॉझिटिव्ह विश्वास आपल्याला जे हवं आहे तसे निर्माण झाले आहेत.
चालूच ठेवायचं आहे.
श्वास बाहेर फेकत फेकत हे सुद्धा फील करायचं आहे. या श्वासासोबत माझे सर्व निगेटिव्ह पॅटर्न्स डिझॉल्व्ह झाले आहेत. माझे सर्व पूर्वीचे ब्लॉक झालेले इमोशन्स बाहेर पडलेत. माझे विश्वास, जुने विश्वास, परंपरागत आलेले विश्वास, माझ्या पूर्वीच्या सोलमध्ये उमटलेले विश्वास जे मला घातक ठरतात, जे माझ्या हिताचे नाही, ते सर्व बिलीफ थेरपी पूर्ण डिझॉल्व्ह झालेली आहे. पूर्ण श्वास बाहेर जोरात फेकायचा आहे.
2 मिनिटं कंटिन्युअस ही प्रोसेस करायची आहे.
2 मिनिट झाल्यावर पटकन थांबायचं आहे आणि नॉर्मल श्वास होऊन द्यायचा आहे. जे काही आपण बाहेर फेकलंय ते पूर्ण अनुभवायचं आहे. आता शरीर किती शुद्ध, नवीन ऊर्जेने, नवीन पॅटर्न्स, नवीन विश्वास यांनी पूर्ण भरून गेलं आहे. आता आपल्याला नो रेझिस्टन्स, नो ॲक्सेप्टन्स मोडमध्ये यामुळे राहता येत आहे. पूर्ण आपला स्वाध्याय चालू आहे दिवसभर. मध्यम मार्ग पत्करण्याचा, न्यूट्रल राहण्याचा, तटस्थ होण्याचा पूर्ण फील करायचं आहे.
शांत राहून श्वासावर श्वास येत आहे, श्वास बाहेर पडत आहे, ऑब्झर्व करूयात.
आणि जे होईल ते घटून देऊया. ध्यान सुंदर घटत आहे. जे होईल ते होऊन देत आहोत. सुंदर शांत ध्यान भेटत आहे.